नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, एफ डी ए एक्झाम संदर्भात एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जे की तुमच्या परीक्षेच्या तारखांसंदर्भात ही अपडेट देण्यात आलेली आहे. जसं की आपण मागील अनेक दिवसांपासून एफ डी एच्या एक्झाम संदर्भात तुम्हाला माहिती देत होतो, तर आपण जी काही माहिती तुम्हाला एकदम अतिशय ऑथेंटिक पद्धतीनं माहिती देतो, कारण का आपल्याकडे त्याचे सोर्स असतात. म्हणून आपण तुम्हाला परीक्षेच्या पंधरा ते महिन्याभर अगोदरच तुम्हाला सांगत असतो की कोणती परीक्षा कोणत्या महिन्यात होणारी असेल. तर मित्रांनो, आपण ऑलरेडी एक महिनापूर्वी सांगितलं होतं की एफ डी एची एक्झाम्स डिसेंबरमध्ये होईल आणि ही एक्झाम्स खूप द-, लांब किंवा, अ, खूप दिवस चालणार नसेल, फक्त दोन दिवसामध्येच एक्झाम्स कव्हर होणारे असेल. तर ती आता ती एक्झामची तारखा आलेल्या आहेत, त्यावरून आता मी तुम्हाला समोर एक्स जे काही एक्सप्लेनेशन आहे ते आता करणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, ही जी आहे प्रपत्र, जे काही प्रसिद्धीपत्रक आहे ते संपूर्ण काही एफ डी एच्याद्वारे देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विषय पाहू शकता, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य विश्लेषण रसायनशास्त्र गट ब अराजपत्रित व तांत्रिक जे की सहाय्यक आपले दोन पद आहेत गट क चे, यासाठीच्या परीक्षा वेळापत्रकासंदर्भातचं आहे. तर यामध्ये त्यांनी संपूर्ण काय वरी जी माहिती दिलेली आहे, जी की उपरोक्त संदर्भ आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट क संवर्गातील विश्लेषण रसायनशास्त्र व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यास अनुषंगाने पदभरतीची जाहिरात दिनांक जे काही बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी राज्यातील विविध वृत्तपत्रात अन्न व औषध प्रशासन संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात आले होते, जे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट, एफ डी एच्या तुम्हाला तयारीसाठी आपलं स्टडी मटेरियल घेतलं नसाल तर तुमच्याकडे अजूनही संधी उपलब्ध आहे. स्टडी मटेरियल सर्व काही मिळवून घ्या आपल्या व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करून, कारण का तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आणि ॲक्युरेट स्टडी मटेरियल फक्त आपल्याजवळ तुम्हाला मिळेल, जे की तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा होणारा असेल. तर ज्यांना ज्यांना परीक्षा ही क्रॅक करायची स्वप्न आहे, ज्यांना ही नोकरी मिळवायचं स्वप्न आहे, त्यांनी आपल्या नक्कीच व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करून सर्व स्टडी मटेरियल मिळवून घ्या, कारण का यानंतर तुम्हाला संधी मिळणार नाही. तर त्यानंतर पाहू आपण पुढे माहिती. त्यानुसार सदर, अ, संवर्गाची ऑनलाईन परीक्षा दिनांक जे की तीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधी राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर आयोजित करण्यात येणार आहे. जसं की मी तुम्हाला मागील आपल्या लेक्चरमध्ये देखील सांगितलं होतं, मागील आपल्या व्हिडिओजमध्ये देखील सांगितलं होतं अपडेटमध्ये, तर फक्त परीक्षा दोन दिवसच चालणार आहे, दोन दिवस चालणार आहे. तर या ठिकाणी फक्त परीक्षा दोन दिवसच घेण्यात येणार आहे. तुम्ही या ठिकाणी देखील पाहू शकता, तीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर फक्त या दोन तारखांच्या मध्येच तुमची परीक्षा घेतली जाणारी आहे. इतर कोणत्याही तारखेला म्हणजे आता समोर वाढणारीच नाही परीक्षा, फक्त दोन दिवसामध्येच तुमचं सर्व काही कार्यक्रम होणार असेल. याबाबत संवर्ग न्याय सविस्तर जाहिरात वेळापत्रक परीक्षेपूर्वी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आता सविस्तर पूर्वी म्हणजे काय, आता जेव्हा हॉल तिकीट कधी येतील तुमचे, तर हॉल तिकीट संदर्भात तुम्हाला सांगायला असं झालं तर तीस तारखेला तुमची एक्झाम आहे, तर तुम्हाला पंचवीस तारखेपासून तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला मिळणारे असतील, जे की पंचवीस डिसेंबरपासून तुमचे ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करायला मिळतील. तीस तारखेला तुमची ऑनलाईन परीक्षा असेल आणि जर रिझल्ट वगैरे ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. तर ही संपूर्ण काही माहिती होती जी की एक्झामच्या अपडेट संदर्भात होती. तर ज्यांनी ज्यांनी तयारीला लागलं नसेल त्यांनी तयारीला लागा. आपले मागील लेक्चर्स व्हिडिओ देखील पाहून घ्या आणि जे काही आपलं स्टडी मटेरियल आहे ज्यांना मिळवायचं आहे त्यांनी नक्की घ्या. ज्यांना अभ्यासामध्ये चांगले ज्यांना चांगले गुण मिळवायचे आहेत परीक्षेमध्ये त्यांनी तर नक्की आपलं स्टडी मटेरियल ट्राय करा. तर लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर आपल्या व्हॉट्सअप सेलरची वगैरे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या लवकरात लवकर आणि सर्व काही पाच मिनिटात मिळून घेऊन चांगली तयारी लागा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम. जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभव प्रश्नसंच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो डी एफ एस एल एक्झाममध्ये शंभर टक्के प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण एफ डी ए साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एफ डी एचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. एफ डी एचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत टी सी एसचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची शंभर टक्के परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही शंभर टक्के परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially M C Q question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच दोन हजार चौदा व सतरा मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे एमसीक्यू व प्रश्न उपलब्ध आहे, आपण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी एक एक हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला एमसीक्यू क्वेश्चन बँक मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.